स्वारगेट बलात्कार प्रकरणी जो सतर प्रकार घडला त्याच्या आधी तो गुलटेकडी मार्केट या दोन भाजीपाल्याचा भाजीपाला व्यवसाय करत असतो तो विकून येत असताना स्वारगेट मार्गे केडगाव टोपला येत असताना सतर प्रकार घडला त्याच्यानंतर प्रकार घडला त्याच्यानंतर जे काही प्रकरण झालं त्याची अंतिम चौकशी व्हायला हवी होती पोलीस यंत्रणे पोलिस यंत्रणेवर आमचा पूर्णपणे विश्वास आहे देवतेवर पण पूर्ण विश्वास आहे जी ज्या महिलेसोबत जी घटना घडली त्या व्यक्तीला पण पूर्णपणे न्याय मिळाला पाहिजे जो काही ह्या गोष्टी नंतर जो काही कोर्ट निकाल देईल तो आम्हाला मान्य आहे पण ह्या प्रकरणाची सफल चौकशी व्हायला आहे पहिला पाहिजे सखोल चौकशी नंतर कोर्टाने त्यांना फाशीची शिक्षा जरी दिली तरी पण ती आम्हाला मान्य हे आम्हाला अजिबात वाईट वाटणार नाही ना ना ना। पण सखोल चौकशी व्हावी ही घटना खरंच सत्य आहे की नाही मीडियाने तीन दिवस फक्त नाण्याची एकच बाजू दाखवली तर आता चौकशी नंतर मीडियाने दुसरी नाण्याची दुसरी बाजू पण दाखवावी आए, जो काही काही व्यवस्थित तपास करून जे बाजू आहे आहे ती समोर मागणी म्हणजे आज जे काही लोक सोशल मीडियावर मीडिया ट्रायल चालू आहेत काही लोक आणि असं म्हणणार नाही पण बऱ्याच पथकाने मदत केली चांगली बाजू सुद्धा आणलेली आहे तर त्यांचं तेच म्हणणे आज इथे जे बसलेले आहेत त्यांचं असं आहे की लोकांनी आपली मतं न मांडला हे सगळं न्याय यंत्रणेवर न्याय ज्योतीवर सोडून द्यावं पोलीस यंत्रणेवर सोडून द्यावा असं आमचं यांचं म्हणणं आहे म्हणजे यांना जो के तुम्ही केलंच असेल गावात त्रास या गोष्टी साठी ते आपल्या समोर आले गावातल्या लोकांचा आमच्याकडं बघण्याचा दृष्टिकोन बदललेला आहे आमच्याजवळ आमच्याशी संपर्क ठेवण्याची गावातल्या लोकांच्या अजिबात इच्छा नाहीये भावासोबत बोलू झालं

तो जरी भाऊ जरी असला तो तो गुन्ह्यात जर रुची असेल तर त्याला शिक्षा झालीच पाहिजे हो तो, तो घरी आला होता पण आमचं काही बोलणं झालेलं नाही तो घरी आलेला होता त्याच्या पाठी मागच्या गुन्ह्यांमुळे त्याचं नाव थोडस बदनाम भाऊ खरच काही मी त्याच्यासोबत बोलत नाही पैसे तर माझं स्टेटमेंट कुठेही मला मिळून दाखवावं माझा स्टेटमेंट पैसे तर पैसे माझं नाहीये गुगल ते माझ्या खात्यावर आणि ते सांगतो सकाळी सुद्धा एखादा फोन आला मला सकाळी काय नाही ते असे अक्षरशः तो, तो।, तो बोलत होता तर ते चालू सांगतोय की काय व्हायलाय की सगळ्या गोष्टींच्या ह्याच्यासाठी मग हे आले आणि कोर्टात मी जे काही बोललो आहे किंवा जे काय असेल तो पुढं तपासाचा भाग आता आरोपीशी जे काही बोलणं झालेलं असेल ते जर मी इथं सांगितलं तर तो पुरावा तर आज फक्त इथे जे आहेत मी आणि आमची लोकांची कॉन्फरन्स नाही आहे तर आमची म्हणणं आहे की आम्ही तर तुमच्या समोरच उपलब्ध आहोत इव्हन दो आमचा असा सुद्धा प्रयत्न चालू आहे की आरोपीची जी बायको आहे ते स्वतः प्रेस कॉन्फरन्ससाठी आमचं हे अजून चर्चा वगैरे बोलला आपण चालू आहे तर मला असं म्हणायचंय की बघा मी तर तुमच्या समोरच आहे माझे मित्र पण तर समोरच आहे परंतु तुम्हाला आता हे जी दोन लोक दिसत आहेत ह्यांच्यावर जर फोकस केला तुमचा अजून प्रश्न मिळतील मी तिथं

त्याच्यानंतर दुपारी एकच्या दरम्यान तो बाहेर पडला गावकारांकडून कशी वागून पुढे आणि की काय बोलणार गावकारांकडून आम्हाला एकदम हिन्न वागणूक मिळते त्यानंतर हे व्यवस्थित होईल असं वाटत नाही आम्हाला तो जाईल आणि ऑलरेडी म्हणाला की मुद्दा মহাশয় ज्यावेळेस मी सीसीटीव्ही पाहिले त्याच्यानंतर माझ्या पण असं लक्षात आलं की हे प्रकरण वेगळं पण असू शकतं मी बोलत नव्हतो म्हणजे फारसं काही बोलत नव्हतो फारच बोलत नव्हतो असं नाहीये जर ज्यावेळेस तो आपला कोणी व्यक्ती दुश्मन असतो किंवा भाऊ असतो जर त्याची बाजू सत्याची जर असेल तर ती उचलायला हवी म्हणजे

मी असं कुठलंही स्टेटमेंट त्यांच्या माझे दाखवा हा एवढ मी एवढं सांगू शकतो की त्यांच्या हक्कामध्ये जे झालंय ते समतीने जे आरोपीने मला सांगितलं तेच मी कोर्टासमोर तोच मुद्दा मांडला होता आर्थिक घेवाण देवाण आणि पैसा संदर्भात मी कुठेही स्टेटमेंट केलेलं नाही असेल तर मला दाखवा

बोलतोय आणि परफॉर्मन्स बोलतो कारण का मी काय त्याचं आदर पालन करणार आहे प्रेस कॉन्फरन्स घेताना मी आत्ताच बोलतोय की मी न्याय देतेवर विश्वास ठेवून आहे हो पोझिशन आता फक्त ह्या कॉन्फरन्स मध्ये आता जो टॉपिक आहे तो हाच आहे की जे त्याचे घरचे आहेत त्यांना होणारा त्रास आणि मला आणि माझ्या मित्रांना होणारा त्रास आम्हाला कंटिन्यू मला तर भरत सात फोन चालू आहे इव्हन मी मोठी करायची काही सॅटल करायचं असं आहे आणि त्यासाठी आम्ही सीपी सरांना हे सुद्धा दिलंय बाबा आम्हाला प्रोटेक्शन द्यासाठी मिळव ज्या प्रकारे ना एक मिनिट माझे आई वडील माझ्या भावाची बायको प्रचंड मानसिक धक्क्यात आहे आणि कुणी गावकरी नातेवाईक शेजारी आमच्याशी कुठलाही संबंध ठेवण्यास तयार नाही

आणि त्या सगळ्या केसेस मध्ये एकाच प्रकारे सुरू मतदार तो गाडी मध्ये नको होतं त्यामुळे पुढेबाटडे मागते ते मोहिने गाडी पुढे मागते सुंदर गोष्ट आहे सगळे एवढे जुने झालेले ते आधुनिक टेक्नॉलॉजी टेक्नॉलॉजी मध्ये येणार आहेत यांच्याबरोबर त्यांनी या अशा पद्धतीची पिक्चर सायंटिफिक के लिए किताब बोलिए जीव महाराज शक्ति विषय एक जनसेक्टर ऑफ रिपोर्ट गेटने नंतर ते जिने रिवॉल्वर होता अशी प्रक्रिया झाली मैंने ऐसे रेटिकल होती काफी काय करते हैं आजकल कुछ भी रेटिकल चाहिए कुछ विकलेष शुरुआत में इसमें कुछ कल्पना होती क्या होती है ऐसी कल्पना हाँ कौन है इधर कंजालिया नंदर समझ रहा हूँ मैं वो नंदर एक वो दूर के बुने से पास सावर्च

ना जगतबाई दाखवले आता बोले ना मी जे सांगता येईल करावे सोशल सोशल मीडियावर सोशल मीडिया हे एकदम बरोबर मी आरोप त्याला फोन केली पुरावा आहे का मी तेच काही वेळी ना सोशल मीडियावर किती सोशल मीडियाचा पुरावाच मान्य होतो सोशल मीडिया टीव्ही

मलाही उत्तर देता येत त्यांनी दिलेला आहे तो आता प्रसार प्रेस चा जो वेळ आहे तो संपत आलेला आहे प्रश्न आपण फक्त संरक्षण आणि जे काही सोशल मीडियावर चालू चालू नाही पोलीस यंत्रणा आणि न्याय देवते आमचा विश्वास होता आहे आणि त्यामुळे आमची मागणी आहे की जे लोक आहेत बरोबर त्यांनी ते चालू आता सदरचे प्रकरण जे आहे ते न्याय प्रविष्ट आहे त्याच्यावर आम्ही काही बोलू शकत नाही फक्त आमचं एवढं म्हणणं आहे आणि आजचे प्रेस कॉन्फरन्स तो एक मुद्दा आहे की आम्हाला ज्या प्रकारे सोशल मीडियावरती प्रतिक्रिया येतात आमच्या विरोधात ते चुकीचे आहे आम्ही आमची कायदेशीर बाजू मांडण्याच्या आम्हाला वकिलांना अधिकार आहे आणि राहिल्या गोष्टी त्याला शिक्षा मिळण्याची जर त्याने काही चुकीचं केलं असेल तर त्याला शिक्षा मिळावी ज्यांना चुकीचे केलं असेल ते पण कोर्टासाठी सत्य येणारच आहे म्हणून आम्ही आज रोजी माननीय पोलीस आयुक्त साहेबांना लेखी निवेदन दिलेलं आहे त्यामध्ये आम्ही सगळे मुद्दे मांडलेले की आम्हाला सदरचे केस लढता वेळी आम्हाला पोलीस संरक्षण पुरवण्यात यावे जेणेकरून आम्हाला पण आमचे संरक्षण व्हावं ही आमची माननीय पोलीस साहेबांना आयुक्त साहेबांना विनंती सगळ सगळं सोशल मीडिया अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन टीका होत आहे आम्ही फक्त आमचं कर्तव्य बघा शेवटी हे प्रकरण नाही प्रविष्ट आहे जे आरोपीने सांगितले तेच बाजू आम्ही मांडले असं कुठलाही आम्ही आता एक्स्ट्रा बोलले नाही हा बाकीच्या अजून त्याच्यामध्ये अजून वकील आहेत आम्ही दोघंच नाही आहेत अजून पण दुसरे वकील पण आहेत त्यांनी काय त्यांची भूमिका मांडली माध्यमांसमोर त्याबद्दल आम्हाला माहित नाही पण आमची जी भूमिका आहे ती आम्ही कष्ट केली उत्तर द्या सांग तुम्ही त्यांना बोलू द्या ऍडव्होकेट अजित खान साहेब आणि ऍडव्होकेट पोटे सुमित कोटे साहेब हो आहे सगळ्यांना आम्ही देतो माझे मित्र देतो

या नाही नाही आता आज आज तो विषयच ठिकाणी जे आम्ही वेळच मला उत्तर द्यायला खूप आवडत नाही आज आमची साठी आज मी मागून पण बोललो की त्याचा भाऊ आरोपीचा भाऊ या ठिकाणी आलेला आहे त्यांना काय अडचणी आणि आम्हाला काय अडचण आणि सर एखादी केस लढताना म्हणजे मी वकील आहे मी ती केस तसा तुम्हाला प्रश्न विचारताय मी थोडंफार गोंधळ किंवा घालवतो त्याचं कारण काय की मला एक दबाव चार रुपये मारतील केस असेल कोर्टात भीड होते अक्षरशः मारून टाकेल घरी भाजी आणायला निघालोय तर तो त्यांचा वकील अशा ज्या थंडी निघायचे वकील केस लढताना तो फ्री मायला करायचा सर मी सांगतो तो नीच कसा त्याला वकील मिळू शकतो मग दुसऱ्यांना काय मी नीच कसा मध्ये का त्याला वकील म्हणू शकतो पण याला वकील का नाही जसं तुम तुम्ही पत्रकार आहे आम्ही तुमच्याकडे आहोत तुम्ही आमची बाजू मांडतात त्या काहीची बाजू मांडतात तुम्ही काय करता भेदभाव करत नाही मग तुम्ही मला भेदभाव करायला का लावताय की नाही मी याची केस घ्यायची मी आम्ही माझ्या शहाजी शाह आम्ही त्याची केस घ्यायची नाही असं तुम्ही का करताय माझं ते म्हण आमचं म्हणणं आहे सर आम्हाला केस लावताना फ्री माइंड करू द्या न्यायदेवता सक्षम आहे भारतीय न्याय देवता एवढी सक्षम आहे ती ठरवेल काय पुरा होता की काही मध्ये गेली नाही गेली ह्या माणसानं जी केलं नाही केलं जे काय असेल पोलीस यंत्रणा सक्षम आहे दॅट इज पार्ट ऑफ क्राईम हा हा विचार हे काय बिलकुल

मोठे वकील पण आहेत आणि ते एक चांगले वकील आहेत कुणी आलं तरी लढणं हे काम आहे जो आरोपी आहे त्याची बाजू मांडणं काम आहे मी कुठल्याही होतेला नाव आला नाही <था>। पाहिजे त्यांनी काय सांगितलं <स्थाथ> त्यांच्या बाहेर काय सात त्याचं उत्तर ते देतील त्याचं उत्तर त्याचं जे काही कोर्टात केलेलं नाही साडेसात हजार त्यांनी काय यांच मत, ताने ताने मत होते त्यांचे याबद्दल कुठलेही चर्चा झाली नाहीये आणि जे आम्ही आर्ग्युमेंट केलं ते आम्ही मानतो त्याच्याबद्दल मी काय बोलू शकत नाही तेच म्हणजे या प्रश्नाचं उत्तर त्यांना विनंती नम्र विनंती नम्र विनंती हा प्रश्न त्याचा आहे त्याला विचारावं समन्वय आहे असल्यामुळे चांगला वकील म्हटलं मी कुठं म्हणलं की हे चांगलेच आहे कुठलाही वकील चांगला असतो प्रत्येक वकील हा चांगला आहे त्याचं उत्तर त्याचं जे काय असेल ते आम्ही जे काही ठरवलं त्याचं उत्तर द्यायचं

तो जे भाग आहे ते आम्ही म्हणतो बारा मार्च पर्यंत त्याला पी सी आहे बारा मार्च त्याला आहे सांगता येत नाही कारण सुरक्षा यात्राचा जो भाग आहे पहिल्या तारखेच्या दिवशी पण ज्या दिवशी आणलं रिमांडच्या वेळेस त्या दिवशी पण न्यूज पण व्हायरल झाली होती की त्याला वर आणणार सुरक्षेच्या कारण असतो पण नंतर परत त्याला फिजिकली आणलंय तर बारा तारखेला त्याला फिजिकली आणता का वीसीवर आणता हे आता ते आपण सांगू शकत नाही काहीच नाही आता नाही पण एवढाच आहे की जगू द्या जगा हे मॅटर आम्हाला फ्री माइंड चालू द्या सुरक्षेच्या संदर्भात अहो एवढंच कशाला पाहिजे घेऊन गेलं मी नाही तुमच्यासमोर जा <laughs> <वर> <laughs> <देख देख> <laughs> आणि संपता आमचे मित्र साजित शाह करतील तर मी परिषद येतो माझं नाव ऍडव्होकेट वाजेद खान बिडकर माझे परम मित्र ऍडव्होकेट साजिद शाह आज पुण्यात स्वारगेट येथे जे प्रकरण घडलेलं आहे त्या संदर्भातली ही प्रेस कॉन्फरन्स आहे न्यायदेवतेवर व पोलीस यंत्रणेवर आमचा पूर्ण विश्वास आहे आज जी ही प्रेस कॉन्फरन्स घेतली जात आहे त्यामध्ये आरोपीचे भाऊ या ठिकाणी बसलेले आहेत मला असं वाटतं त्यांचा मास्क काढावा अशी विनंती करू नका त्यांचा मास्क तसाच राहू द्या अशी आमची विनंती आहे कारण की काय आहे ही प्रेस कॉन्फरन्स घेण्या पाठीमागची पार्श्वभूमी जी आहे ती संरक्षण आहे म्हणजे आरोपीने काय केलं नाही केलं ते कोट ठरवेल आज मला सुद्धा माझे जे मित्र आहेत हे साजिद शाह यांना सुद्धा म्हणजे तुम्ही जर बघितलं जे रील चालू आहेत व्हायरल चालू आहेत आम्हाला स्वतःला पोलीस प्रोटेक्शनची आवश्यकता भासू लागलेली बॅड कॉमेंट्स घाण कॉमेंट चालू आहेत म्हणजे रेप केस वकिलांनी के लढायची का नाही लढायची हा प्रश्न चिन्ह निर्माण होण्यासारखा आहे पाचसट लोक उठतात फोन करतात त्रास देत आहेत तर हे सगळं चाललेलं असताना जे ट्रोलिंग होते जे सोशल मीडियाचे इन्फोलेशन आहे जे कमेंट करतात त्यांच्यामुळे आम्हाला किती त्रास होतो ह्यांना किती त्रास झाला आहे यासाठी ही कॉन्फरन्स आहे जे काही सत्यता आहे हे सांगतील आरोपीचे भाऊ आपण सांगाव्या अशी विनंती आहे बोला माहिती घेऊन बोला स्वारगेट बलात्कार प्रकरणी त्याच्या आधी प्रकर तो आ, मार्केट या्ड वरून भाजीपाल्याचा भाजीपाला व्यवसाय करत असतो तो विकून येत असताना स्वारगेट मार्गे एकेड गौरव खायला येत असताना सतर प्रकार घडला त्याच्यानंतर प्रकार घडला त्याच्यानंतर जे काही प्रकरण झालं त्याची अंतिम चौकशी पहिला हवी होती पोलिस यंत्रणे पोलिस यंत्रणेवर आमचा पूर्णपणे विश्वास आहे न्यायदेवतेवर पण पूर्ण विश्वास आहे जी ज्या महिलेसोबत जी घटना घडली त्या व्यक्तीला पण पूर्णपणे न्याय मिळाला पाहिजे जो काही ह्या गोष्टी नंतर जो काही कोर्ट निकाल देईल तो आम्हाला मान्य आहे पण ह्या प्रकरणाची सफल चौकशी पहिला हवी पहिला पाहिजे सखोल चौकशी को नंतर कोर्टाने त्यांना फाशीची शिक्षा जरी दिली तरी पण ती आम्हाला मान्य हे आम्हाला अजिबात वाईट वाटणार नाही पण ह्या सखोल चौकशी व्हावी ही घटना खरंच सत्य आहे की नाही मीडियाने तीन दिवस फक्त नाण्याची एकच बाजू दाखवली तर आता चौकशी नंतर मीडियाने दुसरी नाण्याची दुसरी बाजू पण दाखवावी